श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर घरामध्ये काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला बनवायच्या नाहीत. काही पदार्थ आहेत जे आपल्याला या संपूर्ण महिन्यामध्ये वर्ज्य करायचे आहेत. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणा इतकेच महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रत जे आहे तर ते केले जाते. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी उपवास करून लक्ष्मी व्रत करणाऱ्यास मी सुखामध्ये ठेवेन तर असे स्वतः लक्ष्मी मातेने सांगितलेले आहे. त्यामुळे श्री महालक्ष्मी व्रत हे खूप श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक केले जाते. परंतु जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर मात्र आपल्याला व्रताचे फळ जे आहे तर ते मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. मार्गशीर्ष गुरुवार जे आहेत तर ते केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. आपल्याला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी, त्याचप्रमाणे आपल्या घराला मिळालेली संपत्ती वैभव हे कायमस्वरूपी राहावे म्हणून हे व्रत जे आहे तर ते केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात अशी सुद्धा मान्यता आहे. आणि हे व्रत केल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर तिचा वरदहस्त आपल्यावरती राहत असतो. परंतु आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही चुका करायच्या नाहीत, काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला बनवायच्या नाहीत. अशा कोणत्या भाज्या आहेत तर तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचे तुम्ही व्रत करा अथवा करू नका, उपवास करा किंवा नाही केला तरी चालेल, परंतु संपूर्ण महिन्यामध्ये मांसाहार जो आहे तर तो आपल्याला करायचा नाही. मांस असेल, मच्छी असेल, अंडी, चिकन तर हे मात्र आपल्याला खाणे टाळायचे आहे, आपल्याला घरामध्ये सुद्धा बनवायचे नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की घरातील जी स्त्री ही व्रत करत असते तर ती जी स्त्री आहे तर फक्त तीच हे पाळत असते की मांसाहार करत नाही, परंतु घरातील बाकीचे सदस्य जे आहेत तर ते मांसाहार करत असतात. परंतु हा फक्त एक ऑप्शन आहे की जी व्यक्ती व्रत करत आहे तर त्यांनी न खाता इतरांनी खाल्ले तरी चालेल, परंतु ज्यांना पूर्ण सात्विकता पाळायची आहे तर त्यांनी या संपूर्ण महिन्यामध्ये मांसाहाराला स्पर्शही करू नये आणि घरामध्ये सुद्धा मांसाहार आपल्याला करायचा नाही. त्याचप्रमाणे काही भाज्या आहेत ज्या या महिन्यामध्ये बनवू नयेत. थंडावा निर्माण करणाऱ्या अशा या भाज्या आहेत, त्यापैकी गवार आहे, दोडका, पडवळ, तर ह्या भाज्यासुद्धा आपण हिवाळ्यामध्ये खाणे टाळावे आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ज्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा खाऊ नयेत. त्याचप्रमाणे कोणत्याही भाजीला आपण फोडणी देताना मोहरी, जिरे याचा वापर करत असतो, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये जिरे जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जात नाहीत. प्रत्येक भागानुसार प्रत्येकाची पद्धत, परंपरा ही वेगवेगळी असते, त्यामुळे जिरे जे आहेत तर ते सुद्धा खाऊ नयेत. तसेच आपण ज्या भाज्या बनवतो त्यामध्ये कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. आता तुम्ही संपूर्ण महिनाभर कांदा लसूण वर्ज्य केला तरी चालेल किंवा फक्त प्रत्येक गुरुवार जो आहे तर या दिवशी आपण जी भाजी बनवतो त्यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही. उपवास जर आपण करत असू तर उपवास सोडण्यासाठी आपण ज्या काही भाज्या बनवतो यामध्ये आपल्याला जिऱ्याचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा आपल्याला वर्ज्य करायचा आहे, कारण कांदा लसूण जे आहे तर ते तामसिक अन्न मानलं जातं आणि जेव्हा आपण तामसिक अन्नपदार्थ ग्रहण करतो त्यावेळेला आपल्यामध्ये चिडचिडेपणा, राग, क्रोध या ज्या गोष्टी आहेत तर त्या वाढत असतात. म्हणून आपल्याला तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर त्याचं जे सेवन आहे तर ते करणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये घेवडा जो आहे तर तो सुद्धा आपल्याला खायचा नाही. तुम्ही जरी इतर दिवशी हा नियम नाही पाळला तरी चालेल, परंतु गुरुवारी मात्र घेवडा जो आहे तर तो चुकूनही आपल्या घरामध्ये बनवायचा नाही. कारण असं म्हटलं जातं की गुरुवारी जर आपण घेवड्याचे सेवन केले तर याचा त्रास जो आहे तर तो आपल्या घरातील जे सदस्य आहेत तर त्यांना होत असतो, त्यांच्या प्रगतीवरती त्याचा परिणाम होत असतो. म्हणून घेवड्याचे सेवन जे आहे तर ते करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे आपण व्रत करत असू, उपवास करत असू तर उपवासासाठी आपण जे पदार्थ बनवतो तर त्यामध्ये आपल्याला सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे पॅक केलेले ज्यूस असतील, कोल्ड्रिंक्स असतील तर याचं सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपलं जे उष्ट आहे तर ते कोणालाही देऊ नये. अगदी लहान बाळ असेल तर त्यालासुद्धा द्यायचं नाही. त्याचप्रमाणे कोणाचेही उष्टे जे आहे तर ते आपणही खाऊ नये. आपल्याला आपल्या व्रताचं, आपल्या उपवासाचं पावित्र्य जे आहे तर ते राखायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे राहता येईल तर तेवढे आपल्याला सात्विक राहायचे आहे आणि सात्विक अन्नपदार्थ खायचे आहेत. त्याचप्रमाणे दिवसा झोपणे आपल्याला टाळायचे आहे. तशीच जर आपली वेळ असेल म्हणजे तुम्ही आजारी असाल वगैरे तर तुम्ही झोपू शकता. शक्यतो आपल्याला दिवसा झोपणे जे आहे तर ते मात्र टाळायचे आहे. तसेच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी काळे वस्त्र परिधान करायचे नाही, चामड्याच्या वस्तूंचा वापर करायचा नाही. आपल्याला या संपूर्ण महिन्यामध्ये कोणाचाही अपमान करायचा नाही. घरामध्ये कलह, वादविवाद या गोष्टी करायच्या नाहीत, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढत असते आणि नकारात्मकता जर वाढली तर आपण केलेल्या पूजेचे, उपवासाचे किंवा व्रताचे फळ जे आहे तर ते मिळत नाही, कारण त्यावरती सुद्धा नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो होत असतो. त्याचप्रमाणे अन्नाचा अपमान आपल्याला करायचा नाही. आपल्या दारामध्ये जर कोणी आले म्हणजे एखादी गरीब व्यक्ती, गरजू व्यक्ती किंवा आपल्या दारामध्ये एखादा प्राणी आला, गोमाता आली तर त्यांना परत पाठवायचं नाही, तर आपल्याला त्यांना काही ना काही खायला किंवा प्यायला द्यायचं आहे. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांना आपल्याला त्रास द्यायचा नाही आणि या महिन्यामध्ये आपल्याला केस कापणे, नखे कापणे तर हे सुद्धा टाळायचं आहे. किमान गुरुवारी तरी आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला आपल्या व्रताचे, आपल्या उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल. जर नकळतपणे आपल्याकडून काही चुका होत गेल्या तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात.